नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मोदी सरकारच्या शेतकऱ्यांसाठी 10 ठळक घोषणा हो, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. चला पाहूया पहिली अपडेट. आर्थिक सर्वेक्षण 2024च्या अहवालानुसार भारत फळे, भाजीपाला, चहा, मासे, ऊस, गहू, तांदूळ, कापूस आणि साखर उत्पादनात दुसऱ्या क्रमांकावर आहे. संधी आणि योग्य धोरण तयार केल्यामुळे भारतातील शेतकऱ्यांनी उर्वरित जगाची अन्नधान्याची मागणी पूर्ण करण्याची क्षमता या ठिकाणी दाखवून दिली आहे. आता 2 नंबरची अपडेट पाहूया. आर्थिक सर्वेक्षण 2024च्या अहवालानुसार प्रधानमंत्री किसान मानधन योजना, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी आणि प्रधानमंत्री फसल विमा योजना यासारख्या धोरणात्मक उपक्रमांनी आर्थिक आणि उत्पन्न प्रदान करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. तसेच शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा आधारसुद्धा मिळालेला आहे. आता 3 नंबरची अपडेट पाहूया. 3 नंबरची अपडेट ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. इकॉनॉमिक रिव्ह्यू 2024च्या अहवालानुसार कृषी क्षेत्रात ड्रोन तंत्रज्ञानाला प्रोत्साहन देण्यासाठी शेतकऱ्यांमध्ये हे दिसून आले आहे की तर ड्रोन दिदी नावाची नवीन योजना कृषी क्षेत्रामध्ये तसेच महिलांमध्ये उत्साह पसरवत आहे. शेतीमध्ये नॅनो खताच्या फवारणीचे फायदेही शेतकऱ्यांना समजावून सांगितले जात आहे. आता 4 नंबरची अपडेट पाहूया. 4 नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. आर्थिक सर्वेक्षण 2024च्या अहवालानुसार 2018-19 पासून कृषी क्षेत्रात सरकारने MSP अंतर्गत समाविष्ट असलेल्या प्रत्येक पिकासाठी MSP वाढवला आहे. सरासरी उत्पादन खर्चावर किमान 50% मार्जिन सुनिश्चित केले आहे. देशात आयात अवलंबित कमी करणे आणि कडधान्य, तेल आणि व्यावसायिक पिकांच्या विविधीकरणात प्रोत्साहन देणे. 5 नंबरची अपडेट ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. आर्थिक सर्वेक्षण 2024च्या अहवालानुसार कृषी पायाभूत सुविधा निधी आणि प्रधानमंत्री किसान संपदा योजनेच्या माध्यमातून काढणीनंतरच्या पायाभूत सुविधामध्ये गुंतवणूक वाढण्यावर भर देण्यात आला असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. आता 6 नंबरचे अपडेट पाहूया. आर्थिक सर्वेक्षण 2024च्या अहवालानुसार आर्थिक वर्ष 2005 ते 2014 मधील 233 दशलक्ष टनाच्या तुलनेत आर्थिक वर्ष 2015 ते 2023 पर्यंत दरवर्षी सरासरी अन्नधान्य उत्पादन 289 दशलक्ष टन होते असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता 7 नंबरचे अपडेट पाहूया. आर्थिक पुनरावलोकन 2024च्या अहवालानुसार 19 जून 2023 पर्यंत MSP अंतर्गत केंद्रीय पूलसाठी 830 लाख मेट्रिक टनाहून अधिक धानाची खरेदी करण्यात आली होती. तर 19 जून 2023पर्यंत गव्हाची खरेदी 74 लाख होती. मागील वर्षाच्या एकूण खरेदीच्या तुलनेत ते मेट्रिक टनावरून 262 लाख मेट्रिक टन झाला असल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आता 8 नंबरची अपडेट पाहूया. 8 नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. आर्थिक सर्वेक्षण 2024च्या अहवालानुसार सन 2016मधील digital platform national agriculture market launch केल्याने कृषी उत्पन्न विपणन समितीची APMC म्हणजे मंडई एकत्रित करण्यास मदत झाली आहे आणि शेतकरी, शेतकरी उत्पादक संस्था, FPOs, खरेदीदार आणि ग्राहकांना बहुआयामी फायदे प्रदान केले आहेत. व्यापारी या ठिकाणी ई नाम प्लॅटफॉर्मशी जोडलेल्या मंडईची संख्या 2016मधील 250वरून या ठिकाणी जास्त वाढलेली आहे. आता 9 नंबरची अपडेट पाहूया. आर्थिक सर्वेक्षण 2024च्या अहवालानुसार प्रधानमंत्री फसल विमा योजना ही शेतकऱ्यांच्या नोंदणीच्या बाबतीतील जगातील सर्वात मोठी पीक विमा योजना आहे आणि विम्याच्या हप्त्याच्या बाबतीत जागतिक स्तरावर तिसरी सर्वात मोठी योजना असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता 10 नंबरची आणि शेवटची अपडेट पाहूया. आर्थिक 2024च्या अहवालानुसार अंतरिम अर्थसंकल्प 2024 अंतर्गत केंद्र सरकारने कृषी क्षेत्रात शेती अधिक फायदेशीर बनवण्यावर भर दिला आहे, जेणेकरून शेतकऱ्यांचा खर्च कमी होईल आणि त्यांना अधिक नफा मिळेल. या अंतर्गत अन्न सुरक्षा सुनिश्चित करणाऱ्या कृषी क्षेत्राच्या धोरणाला चालना मिळण्यास या ठिकाणी मदत होणार आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक या महत्त्वाच्या 10 ठळक घोषणा होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.